G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
श्रीकृष्ण विद्यालय गुंजोटी येथे कैलासवासी हरिपंत राखेलकर गुरुजी व्याख्यानमालेचे उद्घाटन सोहळा संपन्न. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सन्माननीय डॉक्टर दामोदरजी पतंगे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख अतिथी ॲडव्होकेट प्रदीप शहा, प्रमुख वक्ते मोहिब कादरी सर, संस्था संचालक मंडळ विभावरी शाईवाले, उपाध्यक्ष प्रभाकरराव हिरवे, सहसचिव मंदाकिनीताई पाटील, कोषाध्यक्षा श्याम इ- इबत्ते, सदस्य सागर पतंगे, संगय्या स्वामी, सौ वैशालीताई कदेरे, सुधाकर सूर्यवंशी, प्राध्यापक रत्नाकर पतंगे, समन्वयक गोरख घोडके, मुख्याध्यापक संजय कदम, उपमुख्याध्यापक अजय गायकवाड, पर्यवेक्षक भालेराव सर व पत्रकार यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. साहित्यिक मोहिबजी कादरी यांनी विद्यार्थ्यांचे उद्बोधन करत करत उत्तम जीवन जगण्यासाठी आठ ध्येय सांगितले. यामध्ये शारीरिक, शैक्षणिक, भावनिक, आर्थिक, वैयक्तिक, सामाजिक, दृष्टिकोनात्मक आणि अध्याय आध्यात्मिक ध्येयांचा उलगडा करीत ध्येय साध्यपूर्तीसाठी करावयाच्या दहा कृती आपल्या अमोघ वाणीतून विद्यार्थ्यांच्या गळी उतरवल्या. यानंतर शाह साहेब शहा साहेब यांनी आपल्या शेरोशायरीमधून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. गोरख घोडके यांनी मुलांना उद्बोधन केले. या प्रसंगी श्रीकृष्ण भूषण पुरस्कार सुदर्शन बेळमकर यांना प्रदान करण्यात आला. उद्घाटन सोहळ्याचे प्रास्ताविक मुख्याध्यापक कदम एस एल, पाहुण्यांचा परिचय अजय गायकवाड, तर मानपत्राचे वाचन अभयकुमार हिरास यांनी केले. सूत्रसंचालन कुंभार सर व आभार हंसाठे मॅडम यांनी केले. G TV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.